नमस्कार, स्वागत तुमचं. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीने काल आपले पाच विधान परिषदेचे उमेदवार जाहीर केले. यामध्ये सदाभाऊ खोत यांचं नाव होतं. त्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या केडरमधल्या काही लोकांचं यामध्ये नाव होतं. पण यामध्ये सर्वात आश्चर्यचकित करणारं नाव म्हणजे pankaja munde. आता भारतीय जनता पार्टी यांनी pankaja munde यांना ऐन विधानसभेची निवडणूक तोंडावर असताना विधान परिषदेवर का पाठवलं, किंवा pankaja munde यांना विधान परिषदेची उमेदवारी लोकसभेनंतर इमिजिएटली भारतीय जनता पार्टीने का दिली, याच्या याच्या मागचे कारणं आज आपण समजून घेऊ. सगळ्यात महत्त्वाचा विषय असा की विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने pankaja munde यांचं राजकीय पुनर्वसन केलं. मग तुम्हाला माहीत असेल की गेल्या साडेचार वर्ष pankaja munde कुठल्याही सभागृहाच्या स-, सदस्य नव्हत्या. याआधीसुद्धा विधान परिषदेच्या निवडणुका झाल्या, राज्यसभेच्या निवडणुका झाल्या, त्यामध्ये धनंजय मुंडे किंवा विधान परिष-, परिषदे, परिषदेच्या वेळेस तुमचे, अ, प्रसाद लाड, है ना, म्हणजे आउटसायडर लोकांना संधी या ठिकाणी दिली, पण pankaja munde यांना बाजूला ठेवलं. आता pankaja munde यांना विधान परिषदेवरती घेणं याच्यामागं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे विधानसभेची निवडणूक. कारण महाराष्ट्रातलं राजकीय वातावरण प्रचंड तापलंय आणि भारतीय जनता पार्टीची मोठी पिछाहट जी आहे ही लोकसभेमध्ये झाली. म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी तेवीस जागेवरून जवळपास निम्म्यावरती आलेली आहे आणि प्रचंड वाताहात भाजपची झाली, खास करून मराठवाड्यामध्ये. आणि बीडमध्ये कशी निवडणूक झाली तुम्हाला सगळ्यांना माहिती. भारतीय जनता पार्टी जी भाजपची ओबीसी वोट बँक आहे, जी वोट बँक गोपीनाथ मुंडे साहेबांनी बांधलेली आहे, ती म्हणजे माधव, माळी, धनगर आणि वंजारा ह्या वोट बँकला इंटॅक्ट ठेवण्यासाठी आणि वंजारा समाज जो भारतीय जनता पार्टीवर नाराज आहे की दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीपासून जो वंजारा समाज आहे, हा वंजारा समाज आपल्याकडं कायम ठेवण्यासाठी भारतीय जनता पार्टीने pankaja munde यांना ताकद देण्याचं काम केलंय. आणि दुसरी अजून एक महत्त्वाची गोष्ट अशी की मित्रांनो, मराठवाड्यामध्ये जे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राजकारण झालं, खास करून जे मराठा आणि ओबीसी है ना, हा जो वाद आपण या निवडणुकीमध्ये बघितला किंवा हे जे सगळं पॉलिटिक्स आपण या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बघितलं, आणि जर ह्या पॉलिटिक्सला काउंटर करायचं असेल तर भारतीय जनता पार्टीला जी त्यांची हक्काची ओबीसी वोट बँक आहे, ही ओबीसी वोट बँक इंटॅक्ट ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्याचमुळं ओबीसी समाजातल्या भारतीय जनता पार्टीच्या सध्या भाजपामध्ये असलेल्या एकनाथ खडसे यांच्यानंतर, एकनाथ खडसेसुद्धा ओबीसी समाजातून येतात आणि मोठे नेते, गोपीनाथ मुंडे साहेबांनंतर जर विचार केला तर ओबीसी समाजातले मोठे नेते म्हणजे एकनाथ खडसे. एकनाथ खडसे सध्या राष्ट्रवादीमध्ये आहेत.
तर ह्या एकनाथ खडसे, गोपीनाथ मुंडे यांच्यानंतर सध्या भारतीय जनता पार्टीमधल्या ओबीसी समाजाच्या मोठ्या नेत्या किंवा सर्वात मोठ्या नेत्या म्हणून ज्यांना बघितलं जातं त्या म्हणजे pankaja munde. आणि लोकसभेमध्ये सुद्धा त्यांना संधी दिली होती यावेळेस, ती सुद्धा विधानसभेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवूनच. आणि आता जे त्यांचं पुनर्वसन होतंय किंवा आता त्यांना विधान परिषदेवरती घेतलं जातंय, याच्या मागं सुद्धा सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे की भाजपला ओबीसी जी त्यांची वोट बँक आहे त्याच्यामध्ये त्यांना डिवायडेशन नको आहे. आणि दुसरीकडं त्यांना त्यांचा जो माधव फॉर्म्युला आहे तो त्यांना इंटॅक्ट ठेवायचा आहे. आणि याच्यासाठी तब्बल साडेचार वर्षानंतर साडेचार वर्षानंतर आधी लोकसभा असेल किंवा आता विधान परिषद, याच्यासाठी pankaja munde यांचं पुनर्वसन भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे.